चिकन आहे, 1.5 किलो आहे किलोची. हे बघा, लेग पीस पाहिजे दिसायला हवे. याला आपण असे कट मारून घ्यायचे, कारण हे जरा जाड असं शिजायला वेळ लागतो. मीठ लावून घ्यायचं आहे सगळीकडे व्यवस्थित. पलटी करून पाटी लावून घ्यायचं आहे मीठ. आता याच्यात विनेगर घालायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे सगळीकडे, आतमध्ये पण घ्यायचं लावून. आणि विनेगर नसेल तर लिंबू लावायचा आहे, लिंबूचा रस. आता त्याच्यात पाणी घालायचं आहे. हे असं पूर्ण पाण्यात बुडायला पाहिजे. नंतर थोड्या वेळाने ह्याला असं फिरवून ठेवूया. ह्याला 1 तास असं भिजवून ठेवायचं आहे. ह्याला लसूण पेस्ट टाकायची थोडी. धने पावडर घालायचे 1 चमचा, जिरा मसाला 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा घालायचा. पुदिन्याची 5-6 पानं, हळद, मसाला 1 चमचा, मीठ. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरची पानं घालायचे. मिक्स करून घ्यायचं, पाणी नाही घालायचं. आता याला आपण फिरवून ठेवूया. हे बघा, असं पाणी असं सफेद सफेद होणार ते. आता असं ठेवायचं.
अरे देणार आहे मिक्सरला. तू काय बोलते? कांदा जरा जा पप्पांबरोबर 2 मिनटं. ते बघ काकी आवाज देतात, जा. काकी सगळे आवाज देतात बघ जा, कोण कोण आवाज देतात. जरा मीटिंग कर त्यांच्यावर. चिकन मसाला कसा बघ, चिकन चटका लागणार आहे चिनू इथे. चल बघा असं पेस्ट झाली आहे, ही आपण काढून घेऊया. काजू घालायचे आहेत 10-12. हे बघा इथे वेलची, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि हे खसखस घालून घ्यायचं आहे सगळं. अशी पेस्ट तयार झाली. हे बघा असं, हे बघा त्याला आपण पाणी ओतून टाकूया आणि 2-4 वेळा त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. विनेगर, लिंबाचा रस जायला पाहिजे. मसाला आता असं लावून घ्यायचा आहे त्याला व्यवस्थित सगळीकडे. बघा आतमध्ये असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित.
बघूया बाई काय करतात ते.
तेल घालायचं आहे 2 चमचे. हे आधी भाजायचं. कांदा घालायचा, थोडं मीठ घालूया. मसाला सगळं ढवळून घ्यायचं व्यवस्थित. आपण चिकन पण घेऊ शकतो बारीक, म्हणजे नरम बारीक कापून अंडा घेतलं. त्यांना तळून घ्यायचं असं.
त्याच्यात आता आपण सगळं भरून घेऊया. अंड घालायचं, उरलेलं घालायचं आहे वरून. आता याचे पाय आहेत ते आपण असे बांधून घेऊया घट्ट. ताकद होती बंद. त्याला आता असं सगळीकडून भाजून घ्यायचं आहे थोडं थोडं, सगळीकडे भाजून घ्यायचं त्याला. आता याला असं उभं धरायचं थोडं. खाली असं भाजून घ्यायचं आहे सगळीकडून. या बाजूला जास्त भाजायचं, छातीकडे. कांदा घालायचा, बारीक घालायचं, लवकर शिजण्याचं. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. हळद, मसाला, चिकन मसाला, व्यवस्थित. हे आलं लसूण पेस्ट, टोमॅटो कांद्याची पेस्ट आहे, घालून घ्यायचं त्याच्यात व्यवस्थित. काजू खसखस वाटून घेतलेले त्याची पेस्ट घालून घ्यायची. व्यवस्थित. ही ग्रेव्ही चिकनची उरलेली आहे ती घालून घ्यायची. नाही दाखवलं, घालून घ्यायचं पाणी. चिकन ह्याच्यात ठेवायचं.